Vivoच्या V fifty E मोबाईलमध्ये थक्क करणारे फीचर, पलूसच्या किर्ती सेल्समध्ये जोरदार बुकिंग. बाजारात धुमाकूळ घालण्यासाठी विवो सज्ज. तीस हजारहून कमी किमतीत लॉन्च केला नवा स्मार्टफोन. कॅमेरा क्वालिटी पाहून उडतील होश. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत विवो व्ही फिफ्टी ई या फोनसाठी जोरदार प्री बुकिंग सुरू आहे. प्री बुकिंग खरेदीवर खास आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, विवोचा नवीन स्मार्टफोन भारतात लॉन्च करण्यात आला आहे. या स्मार्टफोनची किंमत तीस हजाराहून कमी आहे. शिवाय स्मार्टफोनची कॅमेरा क्वालिटी देखील कमाल आहे. चीनी स्मार्टफोन कंपनी विवोने भारतात त्यांचा नवीन स्मार्टफोन लॉन्च केलाय. हा स्मार्टफोन विवो व्ही फिफ्टी ई या नावाने भारतात लॉन्च करण्यात आला आहे. पॉवरफुल बॅटरीसह या स्मार्टफोनमध्ये अनेक कमाल फीचर्स देण्यात आले आहेत. या स्मार्टफोनची कॅमेरा क्वालिटी कमाल आहे. या स्मार्टफोनमध्ये मीडियाटेक डायमेन्सिटी सात हजार तीनशे प्रोसेसर देण्यात आले आहे. यामध्ये फिफ्टी मेगापिक्सलच्या प्रायमरी कॅमेरासह ड्युअल रिअर कॅमेरा युनिट आहे. हा स्मार्टफोन दोन कलर व्हेरियंटमध्ये उपलब्ध आहे. या स्मार्टफोनचे फीचर्स पाहून नक्कीच अनेकांचे होश उडणार आहेत. विवो व्ही फिफ्टी ई आता कीर्ती सेलमध्ये उपलब्ध असून सफायर ब्ल्यू, पर्ल व्हाईट या दोन रंगात तो उपलब्ध आहे. आठ जी बी प्लस एकशे अठ्ठावीस जी बी अठ्ठावीस हजार नऊशे नव्याण्णव तर आठ जी बी प्लस दोनशे छप्पन्न जी बी तीस हजार नऊशे नव्याण्णव अशा दोन्ही किमतीत हा मोबाईल उपलब्ध होत आहे. अद्भुत विवो व्ही फिफ्टी ईमध्ये स्टाईल परफॉर्मन्सला साजेशी आहे. कीर्ती सेल्समधून आजच तुमचा नवा कोरा स्मार्टफोन बुक करा. कीर्ती सेल्समध्ये आत्ताच बुक करण्यासाठी चौऱ्याण्णव एकवीस बावीस बेचाळीस चोपन्न या नंबरवर संपर्क करावा, असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना केलं आहे.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.